Ajit Pawar माध्यमांशी संवाद साधतायत तो पाहूयात.
जण त्याला उपस्थित होतो. आता आज आम्ही जिल्हा परिषदेमध्ये संकेतस्थळ हे NICच्या प्लॅटफॉर्मवर तयार करण्यात आलेलं आहे आणि ते आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांच्यासाठी, ग्रामस्थांच्यासाठी आपण आज ओपन केलेलं आहे. त्यांना सुलभ वापरण्याच्या करता उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये AIचा वापर, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, कृत्रिम बुद्धिमत्ता मोठ्या प्रमाणावर सगळ्या जगामध्ये चाललेला आहे. आपला भारत देश पण त्याच्यात मागं नाही, भारतात देशाने पण त्यात पुढाकार घेतलाय, आपल्या महाराष्ट्राने पण घेतलाय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही इथं इंटेलिजंट वर्क्स मॅनेजमेंट सिस्टम यामध्ये जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येणाऱ्या जे काही बांधकाम आहेत, बऱ्याचदा आमच्याकडे तक्रारी करतात, आपण बातमीदार आहात, आपण पत्रकार आहात, आपल्यालाही माहिती आहे की कधी कधी चुकीच्या गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे ह्या बांधकामाची माहिती एकाच डॅशबोर्डवर उपलब्ध झाली तर त्याचा फायदा सगळ्यांनाच होतो. आणि त्यामधून ई अंदाजपत्रक, ई मोजमाप, e work order, e billing अशा प्रकारची सोय त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कधी कधी काम करून देखील कारण नसताना बिलं थांबायची, ती आता तिथे तर थांबणार नाहीत. ई संचित प्रणालीमध्ये आपल्या Pune जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणारं सेवानिवृत्ती देण्याची जी सोय आहे, खूप तक्रारी असतात की बाबा ते सेवानिवृत्त होतात आणि नंतर सेवानिवृत्त झाल्यावर 2-3 महिने, 4 महिने, 5 महिने हेलपाटे घालावे लागतात. तो सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी ज्याच्याबरोबर काम केलेलं असतं ते पण त्याला इतकं काही आपलेपणाची वागणूक देत नाही, असा अनुभव काहींना आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की बाबा 30 जूनला तो सेवानिवृत्त होणार आहे, तो 31 मेला सेवानिवृत्त होणार आहे. तारखा तर 58 वर्षाच्या असतातच आपल्याकडं, 60 वर्षावाल्यांच्या पण असतात आणि 58 वर्षाच्या रिटायर होणाऱ्यावाल्यांच्या पण तारखा असतात सेवानिवृत्तीच्या. आणि त्यांच्याबरोबर त्यांचा भविष्य निर्वाह निधी, अनामत लेखांकन आणि परतावा प्रणाली, वैद्यकीय प्रतिपूर्ती व्यवस्थापन प्रणाली आणि गटविमा योजना यांची देखील सोय यामध्ये करण्यात आम्ही करण्याचा निर्णय Pune जिल्हा परिषदेच्या CEO आणि त्यांच्या सगळ्या टीमनी घेतला. त्याची पण आज मी उद्घाटन केलं. आता इथून पुढं आपल्या Pune जिल्हा परिषदेमध्ये रिटायर ज्या दिवशी होईल त्याच दिवशी त्याला त्याचे सगळे पैसे मिळतील. एखादा दिवस पुढं, परंतु साधारण त्याच दिवशी द्यायचा ह्याच्यामध्ये आम्ही नियोजन केलेलं आहे. ग्रामपंचायतीची डिजिटल झेप यामध्ये ग्रामपंचायतीमधील मालमत्ता धारकांना QR कोडद्वारे ग्रामपंचायत कर भरण्याची सोय केलेली आहे. काय आहे, काही आमचे कर्मचारी, काही लोक व्यवसायाच्या वगैरेच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं बाहेर असतात आणि त्यांना त्यांच्या गावाकडचा कर भरणं सोपं जावं म्हणून ही व्यवस्था केलेली आहे. तो मुंबईत असो, पुण्यात असो आणि गावाकडच्या त्याच्या घराचा कर त्याला भरायचा आहे, त्यावेळेस त्या QR कोडच्या द्वारे तो त्याच्या मूळ जे गाव आहे, जे मूळ ग्रामपंचायत आहे तिथं त्याचं घर आहे, त्याचा कर तो भरू शकणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये व्हॉट्सअप चॅटबोट तयार करण्यात आलेला आहे आणि त्यात नागरिकांना जिल्हा परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषदेचे उपक्रम, जिल्हा परिषदेचे बाबतची पण माहिती आणि जिल्हा परिषदेच्या उपक्रमा.